निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नाही, 2.5 वर्षाचा फॉर्म्युला काय याच्यापेक्षा मी स्पष्टपणानं माझं मत मांडलेलं आहे. 2.5 वर्षाच्या फॉर्म्युलापेक्षा आज शिंदे साहेबांनी आमच्यावर मंत्रिपदाची जबाबदारी दिली आणि आम्ही जर परफॉर्मन्स चांगला करू शकलो नाही तर 2.5 वर्षाची काय आवश्यकता नाही. 2.5 महिन्यामध्ये देखील ज्या व्यक्तींना आम्हाला मंत्रिपद दिलंय त्यांना आमचं मंत्रिपद काढून घेण्याचा अधिकार आहे. शेवटी परफॉर्मन्स बेस आम्ही मंत्री म्हणून काम केलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे 2.5 वर्ष फॉर्म्युलापेक्षा 2.5 महिन्यामध्ये जरी चांगलं काम केलं नाही तरी तो सगळा अधिकार आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिला.
काही लोक
मला असं वाटतं की आजच शपथविधी झालेला आहे. आम्ही जे शिवसेनेचे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शपथ घेतलेले मंत्री आहोत, ते आम्ही एक शिवसेना हे कुटुंब म्हणून काम करतो. आम्ही 12 मंत्री झालो, याचा 11 मंत्री झालो, याचा अर्थ आमचे सगळे 60 सहकारी आमदार जे आहेत हे मंत्री झाल्यासारखे आहेत. कुठं थोडंफार मागं पुढं जर असेल तर आम्ही बसून ती नाराजी दूर करू, पण नाराजी असण्याचा काही प्रश्न येत नाही.
तानाजी सावंतांसारखी व्यक्ती निघून गेलेली आहे हॉटेलमधून रागावून.
इतर पक्षांचंही असंच ठरलेलं आहे का? अजितदादा मगाशी त्यांच्या एका बैठकीमध्ये म्हटले.
मला असं वाटतं की नेत्यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत त्यांच्यामध्ये मी बोलणं योग्य नाही, परंतु माझं मत 2.5 वर्षाच्या या गोष्टी
नाराज नाही होणार.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.